नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर या दरम्यान भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, कारण मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस त्या दरम्यान झालेला होता आणि त्याच दरम्यान शेतकऱ्यांनी शासनाकडे एक आस लावून धरली होती की शेत शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासनानं मदत द्यावी, शेत लवकरात लवकर पीक नुकसान भरपाई शासनानं मंजूर केली पाहिजे. परंतु त्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठलीही मदत शासनाकडून झालेली नव्हती. परंतु आता ती मदत होणार आहे, त्याचा gr निघालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ते नेमके जिल्हे कोणते आहेत आणि बावीस जिल्ह्यामध्ये किती निधी मंजूर झालेला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूयात. आणि पीक विम्या संदर्भात सुद्धा एक अपडेट आलेले आहे, ती म्हणजे पीक विम्या संदर्भात नेमकी अपडेट काय आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर अशाच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बावीस जिल्ह्यामध्ये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख चाळीस हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. त्यानुसार प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या विभागाद्वारे जिल्ह्यामध्ये वाटला जाणार आहे. तर चार विभागामध्ये हा निधी मंजूर करण्यात आला आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल किंवा नागपूर असेल किंवा पुणे असेल, या विभागामध्ये तो निधी वाटण्यात येणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, संभाजीनगर, लातूर आणि परभणी या जिल्ह्यामध्ये निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे तो म्हणजे आहे पुणे. पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर आणि सांगली या विभागामध्ये निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आहे नाशिक. नाशिकमध्ये सुद्धा नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव या विभागा जिल्ह्यामध्ये निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर चौथा विभाग आहे म्हणजे नागपूर विभागामध्ये सुद्धा नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये निधी वाटप केला जाणार आहे. तर कोणत्या विभागात किती निधी वाटप केला जाणार आहे हे सुद्धा आपण पाहूयात. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख या विभागात निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आहे पुणे. पुणे विभागामध्ये एकसष्ट कोटी साठ लाख इतका निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आहे नाशिक. नाशिकमध्ये आठ कोटी चौऱ्याण्णव लाख इतका निधी वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आहे नागपूर. नागपूरमध्ये सुद्धा एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख इतका निधी वाटप केला जाणार आहे. एकूण निधी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख चाळीस हजार इतका निधी वाटप केला जाणार असून तो या जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. परंतु हा जिल ज्या जिल्ह्यामध्ये बावीस जिल्ह्यामध्ये मंजूर झाला असला तरी बाकीचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा नुकसान झालेलं होतं, परंतु त्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई देण्यात आली गेलेली नाही किंवा तिथला तो पीक नुकसान भरपाईचा gr अजून निघालेला नाही. तर पीक विम्यासंदर्भात सुद्धा अशीच माहिती येऊ शकते, ती म्हणजे पीक विमा हा सुद्धा या जिल्ह्यांना मिळू शकतो. एखादा जिल्हा फक्त वाढू शकतो, कारण नुकसान भरपाई जर या जिल्ह्याला मिळालेली असली तर जिल्ह्यामध्ये पीक विमा हा मिळू मिळण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे पीक विमा सुद्धा या जिल्ह्यांना मिळू शकतो आणि लवकरात लवकर तो पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात असू शकते. परंतु आता अनुदान सुद्धा किंवा पीक नुकसान भरपाई जी आता भेटणार आहे ती लवकरात लवकर पडायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यात लवकरात लवकर पैसे हे जमा होणार आहेत. तर माझी माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण अशीच वेगवेगळी माहिती विषयाद्वारे वेगवेगळ्या विषयाद्वारे माहिती आपल्या चॅनलवर येत राहत असते. धन्यवाद.